जर शिल्लक 2-4 टमाटे असतील आणि 1 वाटी रवा असेल तर त्यापासून आज इतका छान मी तुम्हाला नाश्ता बनवून दाखवणार आहे. हा नाश्ता खाता क्षणी तुम्हाला इतका आवडेल ना, मस्त वाटतो खायला, क्रिस्पी आहे, नरम सॉफ्ट आहे, व्हेजिटेबलनी भरपूर असा हा नाश्ता बनला जातो. सकाळसाठी ब्रेकफास्टसाठी, लहान मुलांना टिफिनसाठी, स्नॅक्ससाठी खूप उत्तम आहे. तर तिकडे बघू शकता इतका छान असा हा सुंदर नाश्ता बनवलेला आहे 4 टमाटे आणि थोडं 1 वाटी रव्यापासून. तर चला बघूया आपण ह्याला लागणारं साहित्य, बनवायची झटकीपट कृती. तर इकडे मी 1 वाटी रवा आणि इकडे मी छोटे 4 टमाटे कट केलेले आहेत. ह्या नाश्त्यामध्ये टमाट्याचा चांगला फ्लेवर हवा आहे, त्यामुळे 4 टमाटे आणि 1 वाटी रवा हे गरजेचं आहे. हे बघू शकता, बस हे 2 साहित्य खूप गरजेचे. त्यानंतर इकडे मी एक छोटी अर्धी वाटी दही घेतलेला आहे, थोडासा पत्ता कोबी कट केला आहे, थोडं शिमला मिरची कट केलेली आहे, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. आवडीनुसार इकडे तुम्ही भाज्या टाकतात. थोडासा बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आणि इकडे तुम्हाला पालक मेथी जे पण आवडेल ते वापरू शकता. एक भांडं घ्यायचं, त्यामध्ये 1 वाटी बारीक जाड रवा कोणताही वापरा. आता आपण ह्याच्यामध्ये एक छोटी अर्धी वाटी दही टाकायचं. 1 वाटी रवा घेतला की याच्यामध्ये एक छोटी अर्धी वाटी दही टाकायचं. खूप मस्त हा नाश्ता एकदा नक्की ट्राय करून बघा. ह्याला रवा अप्पमसुद्धा बोलतात, टमाट्याचा अप्पमसुद्धा बोलतात. सगळ्या भाज्या जे पण आपण घेतल्यात, कोथिंबीर, शिमला मिरची, तुम्ही इथे गाजर घेऊ शकता, पालक मेथी घेऊ शकता बारीक कट करून. इकडे मी थोड्या थोड्या भाज्या टाकल्यात. ही पत्ताकोबी थोडीशी टाकली बारीक चिरून आणि कांदेसुद्धा 1-2 चमचे बारीक चिरलेले टाकायचे, जास्त नाही टाकायचे, म्हणजे कचकच लागतात खाता वेळेस. तर 2 चमचे टाकले आणि भरपूर सारे टमाटे इकडे मी बारीक चॉप करून टाकलेले आहेत. टमाट्याचा फ्लेवर ह्या नाश्त्यामध्ये खूप छान होतो. तर हे बघा, भरपूर सारे इथे टमाटे वापरलेले आहेत. थोडासा तुम्ही इथे केचपसुद्धा टाकू शकता आणि चांगली चव येण्यासाठी लाल तिखट, हळद, धना पावडर, गरम मसाला पावडर टाकून ह्याला मिक्स करायचं. चवीनुसार मीठ टाकायचं आणि मिक्स करायचं. हे बघा, चवीनुसार मीठ टाकून घेतलंय आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा एक बॅटर बनवायचा आहे. जास्त पातळ असा बॅटर नाही बनवायचा, थोडासा याच्यामध्ये घट्टपणा ठेवायचा आहे. अगदी थेंब थेंब पाणी टाकते, तुम्ही बघू शकता. आणि हे सगळं जरा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कशा सगळ्या भाज्या, दही, रवा आणि टमाटे हे सगळे मिक्स झाले पाहिजेत. ह्याला थोडा वेळ सेट करायला सुद्धा तुम्ही ठेवू शकता किंवा डायरेक्ट सुद्धा बनवू शकता.
आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. पाहू शकता तुम्ही, जास्त काही पातळ बॅटर नाही बनवला. हा सेट करायला ठेवून द्यायचं एक 5 मिनटं किंवा जास्तीत जास्त 2-3 मिनटं, म्हणजे ही सगळी चव उतरली जाते आणि रवा हा चांगला फुलला जातो. दही असल्यामुळं छान चव येते या नाश्त्याला. लहान मुलं खरंच खूप आवडीने खातील, तुम्ही नक्की ट्राय करून बघा एकदा. आता याला थोडा वेळ ठेवून देते, म्हणजे चांगले मसाले सेट होतील. तोपर्यंत आपण पॅनमध्ये तेल, तूप, बटर जे पण तुम्हाला आवडेल ते इथे लावू शकता. तर थोडंसं मी इथं तेल तापत ठेवले. हा बॅटरला एक 2-3 मिनटं झाले की चांगलं मिक्स करून लहान मोठे अशी छानपैकी ह्याला असा आकार देऊ शकता. पोळीसारखं बनवू शकता किंवा एकदम वड्यासारखं सुद्धा याला बनवू शकता. लहान मोठे जसे पण तुम्हाला आवडतील तसं याचं साईज करा. तर मी थोडं मीडियम साईजनीच करते. खालची साईज थोडीशी कडक झाली की मग याला अलगद असं पलटी करून घ्यायचं. हाय फ्लेम नाही ठेवायची. आणि पाहू शकता किती सुंदर रंग आलेला आहे याच्यावर. हे असं ब्राऊन रेड स्पॉट आले की छान अशी खरपूस भाजून घ्यायचे. दोन्ही साईडून आता चांगला व्यवस्थित भाजलेला आहे. हे बघा, ही दुसरी साईड आहे, तर मस्त झालं. थोडासा तुटला गेला, काही हरकत नाही, हे असं होतच. हे असं मी काढून घेतलं आहे. आता दुसरा टाकते. हा जरा व्यवस्थित करते, म्हणजे तुटून नाही देणार. तेल टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा बॅटर टाकायचं. हे स्वतःहून पसरलं जातं, मग जितकं पसरेल तितकं पसरून द्यायचं आणि मग याला सेट करायचं. चमच्याच्या सहाय्याने याला कड्या कड्या अशा सेट करून घ्यायच्या. तर मला छोटे छोटे आवडतात, तुम्ही याला थोडं अजून मोठंसुद्धा करू शकता. आता हे बघा, कडक साईज झालेली आहे याची, खालची पलटी करून घेऊया. अगोदर पहिल्या चमच्याने चेक करायचं, लगेच घाई नाही करायची, पलटी करायची. थोडं कडक होऊन द्यायचं आणि मगच पलटी करायचं. हे बघा, हा वाला आपला अजिबात तुटलेला नाही आहे, कारण की खालची साईड आहे ना चांगली भाजून द्यायची. हे असं मग सोपं जातं. तर दोन्ही बाजून भाजलेला आहे व्यवस्थित, असा क्रिस्पी झालेला आहे. पलटी करून घेऊया आणि याला आता काढून घ्यायचं. बस, जास्त करपून नाही द्यायचं याला, कारण हा रवा आहे आणि भाज्यासुद्धा लगेच शेकल्या जातात. तर गरमागरम मी 2-3 इकडे करून घेतलेले आहेत पटापटा. अजून 2-4 होतील त्या बॅटरमध्ये, म्हणजे 1 वाटी रव्यापासून भरपूर सारे असे तुम्ही हे नाश्ता बनवू शकता. हे थोडासा आपला सुरुवातीचा तुटलेला, पण आपले हे व्यवस्थित झालेले आहेत खाण्यासाठी. तर हा नाश्ता तुम्ही सकाळ सकाळ नक्की ट्राय करून बघा. दिसायला किती सुंदर वाटतोय. केचपसोबत, चहासोबत, मेयोनीजसोबत तुम्ही याला खाऊ शकता. लहान मुलांना ना तुम्ही टिफिनमध्ये 2-3 जरी दिले 2-3 जरी दिले तरी खूप छान हेल्दी असा त्यांचा हा टिफिन बनू शकतो. सोबत मेयोनीज देऊ शकता किंवा असं केचप देऊ शकता, असं वर लावूनसुद्धा थोडं थोडं देऊ शकता, चीज वगैरे याच्यावर टाकू शकता. तर खूप मस्त हेल्दी टेस्टी नाश्ता आहे. कधीही सकाळच्या घाईमध्ये तुम्ही हा नाश्ता सहजपणे बनवू शकता. फक्त थोड्याशा भाज्या कटिंग करून ठेवायचा आणि हे बघू शकता किती मस्त झालेला आहे हा नाश्ता. क्रिस्पी आणि आतून एकदम नरम सॉफ्ट असा हा नाश्ता तयार झालेला आहे. जरा वेगळा नवीन काहीतरी करून खायचं. तर ह्याचं असं बाईट्स घ्यायचे, गरमागरम बनवून घ्यायचे आणि चहाबरोबर किंवा असं केचपसोबत तुम्ही याला खाऊ शकता. अप्रतिम स्वाद लागतो, क्रिस्पीपणा आणि भाज्याचा जो नरम सॉफ्टपणा आहे अप्रतिम लागतो. सोबत दह्याचा जो आंबटपणा आहे ना तो सुद्धा जाणवतो. तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.